जामुनपाडा येथे सामूहिक वनहक्क व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न. सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांच्या अध्यक्षतेखाली सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीच्या वतीने कोसवण ग्रामपंचायतीतील जामुनपाडा येथे कार्यशाळा व प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले. या कार्यशाळेत वनहक्क कायद्याचे महत्त्व, सामूहिक वनहक्क व्यवस्थापनाची प्रक्रिया आणि त्यांच्या अंमलबजावणी संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून ग्रामस्थांना वनहक्क कायद्याची अंमलबजावणी कशी करावी याविषयी माहिती देण्यात आली. यावेळी स्थानिक ग्रामस्थ, वन विभागाचे अधिकारी आणि समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान वनहक्क कायद्याचे फायदे, त्याची अंमलबजावणी आणि समुदायाच्या सहभागाची गरज यावर चर्चा करण्यात आली. कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी विशेष परिश्रम भरत पगार व तुषार बंगाळ यांनी घेतले.
ती म्हणजे ग्रामसभेचा अध्यक्ष हे कोण निवडतं? ग्रामस्थ, बरोबर? ती आपली आपलं कामही नाही ते आणि आपला अधिकारही नाही. तर त्यामुळे इथे जरी सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीची कार्यशाळा असं म्हटलं असलं तरी असं बघा की समिती कोण आहे? समिती ही गावाचा एक छोटा भाग आहे. जसं घरामध्ये अधिकार कायदा कोणाचा चालतो तर वडील माणसांचा चालतो, आणि पोरं वडील माणसं सांगतात तसं ऐकतात का त्याच्या पुढे शब्द बोलतात? हे कसं आहे तुमच्या गावामध्ये? वडील माणसं सांगतात ते ऐकतो ना आपण. तसं ग्रामसभा ही वडील आहे आणि समिती काय आहे? पोरं आहे, बरोबर? त्यामुळे समितीचा शब्द नाही, समिती शिक्का मारते. कारण काय तर कधी कधी आपल्या बाबाला लिहिता वाचता येत नसेल तर पोरं जातात करायला, पण याचा अर्थ पोरानं सही केली म्हणजे सगळी त्याला अक्कल आली असं नाही होत ना. तर त्यामुळे असं लक्षात घ्या की समिती आहे ती ग्रामसभेनं निवडलेली आहे. समितीला ग्रामसभा जे सांगेल ते करायचं आहे, ठराव करायचा अधिकार समितीला नाही. समितीला निर्णय कुठले घ्यायचे तर ग्रामसभेनं महत्त्वाच्या गोष्टी ठरवल्या की त्याच्या खालच्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे मुख्यतः कार्यवाही करणं, या गोष्टी कोणाला करायच्या आहेत तर समितीला करायच्या आहेत. तर त्यामुळे आजचं जे सगळं आपल्याला करायचं आहे ते ग्रामसभेला मिळून करायचं आहे. ग्रामसभा म्हणजे गावातले सगळे ग्रामस्थ. तुमचा पेसा गाव आहे ना, बरोबर? तर त्यामुळे आता आपल्याला पेसा गावाच्या नियमानुसार आणि वनहक्काच्या पण नियमानुसार जंगलावर का असाच भेटला कागद? दावा केला मगच भेटला ना. दावा किती किती भेटला तुम्हाला जंगल?
साडेतीनशे हेक्टर.
पंचवीस हेक्टर भेटला. आता कशावरून भेटला? काय पुरावा वगैरे आहे? कुठं आहे?
त्या कागदाला काय सांगतात? प्रमाणपत्र, किंवा आपण काय सांगतो, जमिनीचा पट्टा, बरोबर? त्याला म्हणतो जमिनीचा टायटल. तर ते तुम्हाला मिळालंय का बघूया बरं याच्यावर.
दोन हजार बारा त्यानुसार आजच्या ग्रामसभेचे अध्यक्ष आपले ज्येष्ठ नागरिक बाबा, आपल्या ग्रामपंचायतचे माननीय सरपंच, प्रकल्प ऑफिसचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी, वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी असतील, वनपाल असतील, वनरक्षक असतील आणि काही ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी असतील. हे सगळे पाहुणे कलाकार इकडे बसले आणि गावकरी कुठे बसले? आपण इकडे बसलो ना. तर आता जो सरकारने कायदा केलेला आहे त्या हक्कांच्या जे हक्क आहेत ते ग्रामसभेकडे दिलेले आहेत. आधी कोणतरी जंगलाचा मालक दुसरा होता, आता जंगलाचे मालक कोण झालेले आहेत कायद्याप्रमाणे? गावकरी. पण आपल्याला ही सवय नाही का बाबा माझा जंगल कुठं आहे, किती आहे, तिथं काय कमी झालं, जसं मगाशी आपण प्रस्तावनेमध्ये बोललो तसं. तर आता एकंदरीत आम्ही जे सगळे आहे, आम्ही सगळे पाहुणे कलाकार आहोत. मेन कलाकार कोण आहेत? जंगल कोणाचे आहे? तुमचे आहे. तर आता आपल्याला जो आराखडा बनवताना आपल्याला जे सामूहिक वन हक्क मिळालेला आहे ते सामूहिक वन हक्कामध्ये कुठे खूप काय आहे, कुठे कमी म्हणजे मध्यम आहे, कुठे कमी आहे. तर एकदा तो नकाशा जो तुम्ही काढलेला होता तो नकाशा सगळ्यांना पाठ आहे, सगळ्यांनी बघितलेला आहे. जंगल सगळ्यांचा माहिती आहे का तुमचा? तीनशे किती हेक्टर आहे? साडेतीनशे हेक्टर.
उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.